हॅलो फ्रेंड्स, मी स्वाती, Foodies Swatiमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण गृहिणी नेहमीच स्वतःच्या तब्येतीकडे दुर्लक्ष करतो. अगदी जे आपलं तीस आणि चाळीसच्या नंतर जे आपलं रनिंग होतं, तीसच्या वर जसं आपलं वय जातं ना, तर खूप सारे आपल्यामध्ये ब्लड सेल्स, व्हिटॅमिन्स त्याची कमी होते. तर त्यामधलाच एक प्रकार म्हणजे हिमोग्लोबिन. अगदी त्याची कमतरता खूप भासत असते. तर त्यासाठी मी आज आपल्यासाठी एक खास recipe घेऊन आलेली आहे. जसंही आपलं तीसच्या वर वय जातं तर आपल्यामध्ये आपले खूप पाय दुखतात किंवा चक्कर येते आणि आपण विचार करतो की आपण रेग्युलर तर पोळी भाजी खातोय म्हणजे आपल्यामध्ये काही कमी नाही, पण जसं जसं वय वाढतं ना तर हिमोग्लोबिन पण आपल्याला जास्त लागतं आणि त्याचं प्रमाण कमी होत जातं आपलं दिवसेंदिवस. तर त्यासाठी मी ही recipe घेऊन आलेली आहे. आज आपण वडी बनवणार आहोत गूळ शेंगदाण्याची. तर ह्या अशा वड्या जर बनवून ठेवल्यात ना तर अगदी आपल्यालाच काय पण मुलांना पण आपण दुसरं काही चॉकलेट वगैरे देऊस तर आपण ही वडी देऊ शकतात. अगदी हेल्दी आहे. हा गूळ जो आहे माझा लाडवांचा उरलेला होता म्हणून मी तो देखील त्यामध्ये घालून घेते. तर वड्यांसाठी आपल्याला जास्त काहीही मेहनत नाही आहे. फक्त गूळ जो आहे आपला रेग्युलर गूळ घ्यायचा आहे भेलीचा आणि छान असा किसून घ्यायचा आहे. किसता येत नसेल तर आपलं जे उलथणं आहेत ना सराटा, त्याने आपल्याला छान असे त्याचे लेयर्स काढायचे आणि गाठी नाही राहिलं पाहिजे. आणि कढईमध्ये अगदी एक ते दोन चम्मच आपल्याला तूप घालायचे आहे, साजूक तूप, आणि त्याच्यामध्ये आपल्याला गूळ जो आहे तो सोडून द्यायचा आहे आणि कंटिन्युअसली फिरून घ्यायचा आहे. तर माझा लाडूचा थोडा गूळ उरलेला होता, तो मी तो पण सोडून दिलेला आहे. आणि आता हा आपला पण गूळ घेतलेला आहे. तर फक्त गुळाचं आणि शेंगदाण्याचं प्रमाण आपल्याला समप्रमाणात ठेवायचं आहे. जर आपण एखाद्या वाटीने गूळ मोजत असेल ना तर त्याच वाटीने आपल्याला शेंगदाणे घ्यायचे. शेंगदाणे पण छान असे खरपूस भाजून घ्यायचे. तर सर्व आपल्याला गूळ जो आहे तो छान असा मेल्ट करून घ्यायचा आहे. तर फक्त पट्टीमध्ये काय आहे, चाचणी ना ती व्यवस्थित जमली पाहिजे. तर चाचणी जर छान झाली की आपली पट्टी नेहमी जशी आपल्याला बाजारात मिळते ना अगदी तशीच होते. आपण बाजारातली पट्टी आणतो पण त्याच्यामध्ये गुळच असेल याची गॅरंटी नाही आहे, कारण की भरपूर पट्ट्यांमध्ये जे आहे ती साखर असते. साखरेला मेल्ट करून त्याच्यामध्ये ते पट्टी बनवतात, त्याच्यामुळे ती जास्त ठिसूळ आणि अशी पटकन अशी तुटते आणि ट्रान्सपरंट पण दिसते. पण आपण घरच्या घरीच जरा अशा बनवून ठेवल्यात ना तर मुलं पण अगदी आवडीने खातील. आपण पण येता जाता जर एखादी दोन जरी खाल्लीत ना तर आपल्यामध्ये पण हिमोग्लोबिन वगैरे काही कमी होणार नाही आणि छान असं जेवणानंतर पण काहीतरी गोड असं आपलं हे स्नॅक्स तयार होतं. तर गूळ आपल्याला कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे, जेणे की तो खालून करपणार नाही. तर मी इथे पसरट अशी कढाई घेतलेली आहे. आता गुळाचा पाक चेक करण्याकरता एकदम सिंपल ट्रिक आहे, पूर्वीपासून चालत आलेली, ती म्हणजे वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि पाण्यामध्ये आपल्याला पाक जो आहे तो टाकून घ्यायचा आहे आणि टाकल्यानंतर अगदीच आपल्याला हाताने त्याला बघायचं आहे, चेक करायचं आहे. जर तो थोडासा नरम वाटत असेल ना तर याचा अर्थ आपला पाक जो आहे तो अजून रेडी नाही आहे. तर बघू शकता मी आता सुरुवातीला टाकून घेतलेलं आहे, पण लगेच पाण्यामध्ये सुटतोय तो आणि विरघळतोय आणि लगेच असा तुटत नाही आहे, थोडासा असा चिकट होतोय, म्हणजे अजून आपला पाक जो आहे तो रेडी झालेला नाही आहे पट्टीसाठी. तर पुन्हा फिरवत राहायचं आहे. अगदी आता सुरुवातीला आपण हाय करू शकतात, पण नंतर आपल्याला अगदी लो फ्लेमवरच कंटिन्युअसली हलवायचं आहे. जो कडेला पण चिटकलेला गूळ असतो ना तर तो पण अगदी छान असा कंटिन्युअसली हलवायचा आहे. पुन्हा पाच ते सहा मिनटानंतर आपण चेक करू शकता. तर बघू शकता आता पटकन असं तुटतंय आपले गुळाची हे आपण जे पाण्यामध्ये टाकलेलं होते ना, तर याचा अर्थ आता आपला पाक जो आहे तो रेडी झालेला आहे. फक्त व्यवस्थित पाक आपला कडक झाला पाहिजे. जर थोडं पण नरम असेल ना तर आपली पट्टी जी आहे ती निघणार नाही. म्हणून आपल्याला जे आहे अगदी पाण्यामध्ये टाकताच आणि छान असा तुकडा जो आहे तो असा कटकन तुटला पाहिजे, त्याचा आवाज आला पाहिजे, म्हणजे आपला पाक जो आहे तो रेडी आहे. तर ही ट्रिक आहे. तर छान असं कंटिन्युअसली त्याला फिरवत राहायचं आहे. आता याच्यामध्ये मी शेंगदाणे सोडून दिलेले आहे. शेंगदाणे छान खरपूस भाजून आणि नंतर थोडेसे थंड झाले ना तर त्याला लाटण्याने छान असे फिरून किंवा कुटून आपण त्याची पूर्ण साल काढून घ्यायचे, जितके जमल तितके. आता मी इथे जी पट्टी आहे ती काढून घेते. तर ताटाला सर्वप्रथम तेल किंवा तूप लावून घ्यायचे आहे आपल्याला, जेणे की खालून चिटकणार नाही. तर मी सर्व एकाच ताटावर काढलं होतं, पण खूप जाडसर अशी ती पट्टी होणार होती, म्हणून मी अर्ध लगेच त्याचं बॅटर जे आहे ते पुन्हा दुसऱ्या परातीवर काढून घेतलेलं आहे. आणि टाकल्या टाकल्याच आपल्याला त्याला हवा तो शेप द्यायचा आहे, हवा तो आकार द्यायचा आहे आपल्याला. तर मी इथे अगदी छान असं ताटावर पूर्ण गोलसर त्याला पसरवून घेते, पण तो जरा जास्त झाल्यामुळे मी असं त्याला एका साईडला जमा करत करत दुसऱ्या ताटावर पण त्याचं एक्स्ट्राचं जे मिश्रण आहे ना ते टाकून घेतलेले ह्या छोट्या पा ताटावर. तर इथे पण आपल्याला ह्या पण ताटाला छान असं तेल तूप लावून घ्यायचं आहे आणि छान असं पसरून घ्यायचं आहे. बघू शकतात अगदी छान अशी एक एकसारखी आपली पट्टी जी आहे ती रेडी आहे. आणि थोडासा थंड झाला ना, जास्त पण थंड नाही, अगदी टाकल्या टाकल्या थोडासा दोन चार मिनिटांनी लगेच आपल्याला त्याच्या काप करून घ्यायचं आहे. नाहीतर काय होईल, आपलं जर पट्टी थंड झाली ना तर आपले चाकूने त्याच्या स्लाईस अगदी व्यवस्थित होणार नाही आणि तुटून जाण्याची शक्यता असते. तर बघू शकतात पाक अगदी व्यवस्थित झाल्यामुळे काढण्यासाठी काही प्रॉब्लेम होत नाही आहे. अगदी सहजरित्या निघतोय आपली ही पट्टी आणि कटकन अशी तुटत पण आहे. बघू शकतात अगदी मार्केटसारखीच झालेली आहे. आणि इन केस जर आपली पट्टी चिटकत असेल खाली तर आपण गॅसवर जो आहे ते ताट गरम करून घेऊ शकतात आणि गरम केल्या केल्याच थोडंसं गरम करायचं आहे आणि लगेच काढून घ्यायचं आहे. पण आपण जर पाक अगदी व्यवस्थित केला ना तर आपली चकली जी आहे, चिक्की जी आहे ती अगदी परफेक्ट होईल. तर अशा सिंपल ट्रिकने आपण तिळाची बनवू शकतात, बदामाची, काजूची. तर नक्की अशा पट्ट्या आपण ट्राय करू शकतात. आपल्याला माझी ही जर recipe आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकनवर क्लिक करा. Thank you.